लहान मुलांची मालिश लहान मुलांची मालिश करणं खरं तर खूप चांगली गोष्ट असते, परंतु काही पालक त्यामध्ये काही चुका करतात जेणेकरून त्या बाळाला भविष्यामध्ये खूप त्रास होतो. मालिश केल्यामुळं काय होतं तर बाळाचं रक्ताभिसरण सुधारतं, बाळाला चांगली झोप येते, बाळाचं पचन सुधारतं आणि बाळाचं स्किन स्ट्रक्चर हे खूप चांगलं होतं. कधी कधी पालक काय करतात की त्याचा नाकाला असा टोकदार आकार यावा म्हणून नाक ओढतात. तसं बिलकुल करू नये, कारण नाकाची रचना असते हे डी एन एमध्ये फिक्स असते आणि त्याच पद्धतीचं नाक होतं. ओढल्यामुळे नाक कधीही टोकदार किंवा काही हे होत त्यामध्ये चेंज होत नाहीत. बाळाचे हातपाय जोरात ओढतात मालिश करताना, जेणेकरून त्या मसलमध्ये बळकटी येईल असं त्यांना वाटतं आणि बाळ लवकर चालेल असं वाटतं, पण तसं नसतं. जोरात ओढल्यामुळे बाळाचे जॉईंट्स, टेंडॉन, लिगामेंट याला इंजुरी होऊ शकते आणि भविष्यामध्ये त्याचा त्रास बाळाला होऊ शकतो. तसेच कानामध्ये, नाकामध्ये तेल ओततात ते मऊ राहण्यासाठी, पण त्याच्यामुळे बाळाला इन्फेक्शन होऊ शकतं. तसेच धुरी देतात जर श्वासक्रिया चांगली होण्यासाठी, पण त्यामुळे सुद्धा बाळाला इन्फेक्शन होऊ शकतं. त्यामुळे व्यवस्थितरित्या मालिश केली ह्या गोष्टीचा विचार करून तर बाळाला नक्कीच त्याचा फायदा होतो. अन्यथा जर आपण वर सांगितल्याप्रमाणे जर चुका केल्या तर बाळाला त्याचा दुष्परिणाम होतो. Thank you.